जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. कारण की विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे फॉर्म भरणे संपलेले आहे आणि लगबग लागलेली आहे आता ग्राउंड सुरू होण्याची. येत्या काहीच दिवसामध्ये तुमचे ग्राउंड सुरू होणार आहे आणि त्याचा प्रूफसहित आपण माहितीसुद्धा घेऊन आलेलो आहे. कारण की बिनतारी संदेश आलेला आहे, बघू शकता इथे शब्द आणि ते पत्रसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. बिनतारी संदेश, बिनतारी संदेश हा पोलीस स्टेशनला येत असतो. प्रत्येक मुख्यालयातून तो पाठवला जातो आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला येत असतो. पोलीस भरती 2024-25मध्ये महत्त्वाची अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. ग्राउंड घेण्यासाठी बंदोबस्त मागितलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पोलीस भरती एकमात्र अशी भरती असते की ती सर्व काही कंडक्ट पोलीस विभागच करत असते. ठीक आहे, तर ग्राउंड लवकरच सुरू होणार आहे. तर आपण त्या संदेशावर आलेलो आहे, बघू शकता आपण. आणि संदेश बघा कुठून आलेला आहे, तर बघा बिनतारी संदेश, संदेश घेणारे सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, सर्व शाखा प्रभारी अधिकारी, प्रत बघू शकता पोलीस उपायुक्त इकडून आलेला आहे. ठीक आहे, आणि संदेश पाठविणारा कोण आहे, तर पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार, जिथे सर्वात जास्त 3 नंबरप्रमाणे इथे जागा आहेत. ठीक आहे, आणि 10/12/2025ला हे बिनतारी संदेश आलेला आहे. जेव्हा तुम्ही पोलीस व्हाल तेव्हा तुम्हाला समजेल की बिनतारी संदेश कसा येत असतो, कुठे येत असतो आणि त्याचं उत्तर कसं द्यायचं असते ते तुम्हाला नंतर समजणार आहे. कारण की तुमच्याच महत्त्वाचं हे काम असते बिनतारी संदेश. तर बघा, प्रत्येक ठिकाणी किती पोलिसांची संख्या मागितलेली आहे. बघा, पोलीस अंमलदार संख्या म्हणजेच पोलीस शिपाई संख्या मागितलेली आहे. इथे बघा, सपोनी म्हणजे सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक म्हणजे PSI यांची संख्यासुद्धा इथे दिलेली आहे. ठीक आहे, एकूण संख्या खाली असतील पण ते आपल्याला इथे दिसत नाही, कारण की एवढा स्क्रीनशॉट आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. तर बघा, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सन 24-25 सुरू होणार आहे. काय म्हटलेलं यांना, सुरू होणार आहे म्हटलं आहे. त्या अनुषंगाने सदर पोलीस शिपाई भरती बंदोबस्ताकरिता बघा खालीलप्रमाणे मनुष्यबळाची आवश्यकता आहे. जे खालील त्यांनी संख्या दिलेली आहे ना ते, तरी सर्व पोलीस प्रभारी अधिकारी, शाखा प्रभारी अधिकारी यांनी 11/12/2025 म्हणजे उद्या रोजी 11 वाजेपर्यंत खालील तक्त्यामध्ये नमूदप्रमाणे आपल्या आस्थापनेवरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे नावे मोबाईल क्रमांकासह पोलीस भरती बंदोबस्ताकरता इकडील कार्यालयात सादर करायचे आहे. तर सुरुवातीला जे जे कर्मचारी अधिकारी बंदोबस्त करत असतील त्यांचे नावे पाठवावे लागतात. ठीक आहे, आणि त्यानुसार ते बंदोबस्त मग लावत असतात की 100 मीटरला किती, 1600 मीटरला किती, चेस्टसाठी किती, हाईटसाठी किती, त्यानंतर विद्यार्थ्यांना बसवण्यासाठी रांगेमध्ये व्यवस्थित सगळं काही ते सगळं काही बंदोबस्त लावत असतात. ठीक आहे, तर आपल्याला महत्त्वाचं आहे की ग्राउंड लवकर सुरू होईल, त्याचे आपण प्रूफसहित माहितीसुद्धा दिली आहे. आता तुम्ही तारीख विचारू नका. ठीक आहे, तर तारीख ही लवकरच जाहीर होईल, कारण की आता तुमची 10 तारखेपर्यंत तुमची फी पेड करण्याची तारीख होती. आता यानंतर तुमची अर्जाची पूर्ण छाननी होईल, याला जवळपास 10 ते 12 दिवस जातील आणि लगेचच तुमचे 3-4 दिवसामध्ये हॉल तिकीट जाहीर होईल. ठीक आहे, तर तुमच्याकडे किती दिवस आहे यावरून तुम्ही अंदाज काढून घ्या. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.